नमस्कार, Aarohi Creationमध्ये आज आपण छान छान नवनवीन राख्या बनवणार आहोत, तेही फक्त दहा मिनिटांमध्ये सहा राख्या बनवणार आहोत. तर इथे हा कॉटनचा दोरा घेतलेला आहे आणि हा तेरा इंच एवढा दोरा आहे आणि तो दोरा आपल्याला दोन त्याचा फोल्ड करायचा आहे, म्हणजे दोन पदर करायचे आहेत त्या दोऱ्याचे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक झिरो पॉईंट तीन गेजची तार टाकायची किंवा तुम्ही नॉर्मल आपली जी सुई असते तर त्या सुईला कॉटनचा दोरा आणि लोकर हे बांधू शकता. तर इथे एक ड्रॉप शेपचा आपला मणी आहे, तर हे गोल्डनचे मणी आहेत. आणि आता दोन गोल्डनचे मणी टाकल्यानंतर ना मी क्रिस्टलचा एक मणी टाकला आहे, त्याच्यानंतर ना मोठावाला एक मणी टाकलेला आहे गोल, त्याच्यानंतर ड्रॉप शेपचा एक क्रिस्टल टाकलेला आहे. आणि नंतर हे जे मणी आहेत तर हे मणी इझिली आपल्याला कोणत्याही स्टोअरमध्ये अवेलेबल होतात नॉवेल्टीजमध्ये. तर इथे हे मणी आहेत, तर हे मणी जास्त महाग नसतात, स्वस्त असतात. पंधरा ते वीस रुपयांपर्यंत पॉकेट मिळून जातं आणि त्याच्यामध्ये भरपूर असे मणी असतात. तर तुम्ही हे सुरुवातीला एक चार ते पाच प्रकारचे जर पॉकेट आणले, वीस वीस रुपयाचे म्हटले तर शंभर रुपयांचे जर तुम्ही पॉकेट आणले आणि त्याच्यानंतरनं हा जो दोरा आहे तर हा दोरा जर तुम्ही एक, एक जो आपल्याला रीळ असतो तर तो रीळ आपल्याला सात, सात ते क-, ज्या त्या भागानुसार त्याचं, मला हा सात रुपयाला बसला तर ज्या त्या भागानुसार याची किंमत ठरते. कुठे दहा रुपयाला मिळू शकतो किंवा कुठे पाच रुपयाला देखील मिळू शकतो, परंतु दहा रुपयाच्या पुढे हा रीळ नसतो. तर याच्यामध्ये टोटल दहा राख्या बनतात. दहा रुपयाला जरी रीळ असेल तर याच्यामध्ये दहा राख्या बनतात. तर बघू शकता ही राखी अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही हा बिझनेस आत्ता सुरू करू शकता, अजूनही वेळ गेलेली नाही, रक्षाबंधनसाठी अजून भरपूर दिवस आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ बघून आपला स्वतःचा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता, कमी वेळांमध्ये भरपूर पैसे कमवू शकता. तर इथे बघू शकताय जो कॉटनचा दोरा होता तर त्याच्यामध्ये व्यवस्थित मणी टाकून मी एक राखी बनवलेली आहे आणि शेवटी दोन त्याला गाठी मारून घेतलेल्या आहेत दोन्हीकड. त्याच्यामुळे काय होईल, जे आपले मणी आहेत तर ते मणी बाहेर येणार नाहीत. आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईन्सने मी तुम्हाला राख्या बनवून दाखवते. याच्यामध्ये कोणतंही जास्तीचं शास्त्र काही वापरायची गरज नाही आहे, आपल्या मनाला येईल तसं आपण डिझाईन बनवू शकतो. आणि असं नाही की आपण, आपण जे बनवतो ते ला-, लोकांना आवडेल किंवा आपल्याला जे आवडलं ते लोकांना आवडेल असं देखील नाही. आपल्याला जर एखादी डिझाईन नाही आवडली तर ती लोकांना जास्त आवडू शकते, ज्याची त्याची चॉईस ही वेगळी असते. त्याच्यामुळे तुम्ही कशीही डिझाईन करा ती छानच वाटणार आहे. फक्त कलर कॉम्बिनेशन थोडंसं व्यवस्थित बघून घ्यावं लागेल आपल्याला. याच्यामध्ये रेड आणि ग्रीन हे जास्त उठाळून दिसतं, याच्या व्यतिरिक्त दुसरे देखील कलर्स आहेत फर परंतु कलर जेव्हा तुम्ही चॉईस करता, निवडून कलर दुकानातून आणता तर व्यवस्थित कलर चॉईस करून आणा. एकदम फेंट कलर आणू नका, फेंट कलर राखीमध्ये उठाळून दिसत नाहीत. त्याच्यामुळे डिझाईन आपल्याला नंतर वेगवेगळी बनवता येते, परंतु जे कलर आपण आणलेले आहेत तर ते नंतर आपल्याला चेंज करता येणार नाही.
तर इथे मी बघू शकताय थोडेसे मध्ये मध्ये क्रिस्टलचा एक मणी टाकला आहे आणि त्याच्या साईडला दोन कॅप टाकून घेतलेला आहेत. त्या कॅपने खूप सुंदर अशी ही राखी दिसणार आहे. तर ते तार लांब होती, मग जेवढी राखी मला बनवून घ्यायची होती तर तेवढी मी तारेतच बनवून घेतली आणि नंतर एक एक करून धाग्यामध्ये ओवून घेतली. बघू शकते अशी. आणि जो मधला जो मणी आहे तर तो येतच नव्हता. जो तो तो मणी आहे क्रिस्टलचा तर तो तीन एम एमचा होता आणि जो जो आपला कॉटनचा दोरा होता तर तो थोडासा जाड झाला, त्याच्या त्या मणीच्या वेजामधून जात नव्हता. हे बघू शकताय येथे. आणि हे बाळ मध्ये मध्ये करते थोडंसं. खूप सुंदर आणि कमी वेळामध्ये राख्या बनतात. तर ते मणी मी काढले का तर ते जात नव्हते कॉटनच्या धाग्यामधून, त्याच्यामुळे ते मी मणी काढले आणि त्याच्यानंतर फक्त मणी स्किप केले. बाकीची जी राखी जशी आहे तर त अगदी तशीच ओवून घेते. आणि इथे कॅप देखील जायला थोडासा त्रास करते, परंतु कॅपने लुक खूप छान येत होता, त्याच्यामुळे मला ती कॅप स्किप करायची नव्हती. ती कॅपनेच लुक छान येत होता. शेवटी मी अबदून अबदून ती कॅ कॅप जी आहे तर ती लोकरमध्ये ओवून घेतलीच, कारण त्याच्याने लुक छान आला होता म्हणून. बघू शकताय. आणि हे जर तुम्ही मण्यांचे पॉकेट पाच जरी आणले तर शंभर रुपये जातात मण्यांच्या पॉकेटला. आणि रीळ जर तुम्ही आणला, चार जरी रीळ आणले तर चाळीस रुपये जातात. आणि इकडे तिकडे असं थोडंफार याला दीडशे रुपयांपर्यंत खर्च येऊ शकतो. आणि दीडशे रुपयांमध्ये तुमच्या साधारण भरपूर राख्या होतील. दीडशे रुपयामध्ये तुमच्या जवळपास दो दोनशे तरी राख्या होतील असा माझा अंदाज आहे. सॉरी, कॅल्क्युलेट थोडंसं चुकू शकते मी, तुम्हाला मी बनवत बनवत कॅल्क्युलेट केलं त्याच्यामुळे जास्त अंदाज नाही, परंतु एका रीळमध्ये दहा होऊ शकतात. तर आपण चार रीळ धरले तर चार रीळमध्ये चाळीस राख्या होऊ शकतात. सॉरी, चाळीस राख्या होऊ शकतात, दोनशे नाही चाळीस राख्या होऊ शकतात त्याच्यामध्ये. आणि आपल्याला खर्च किती आला होता तर आपल्याला त्याला खर्च आला होता दीडशे खर्च आला होता. आणि येथे जर आपण ही राखी वीस रुपयाला सहज कोणी घेईल आणि सुरुवातीला एक वीस जरी राख्या आपण वीस रुपयाला विकल्या तर येथेच आपले जे खर्च आहे तर तो या येथेच आपला निघतो. आणि जे ज्या वरच्या वीस राख्या आहेत तर ज्या तुम्ही दहा रुपयाला विकल्या तरी देखील तुमचे पैसे त्याच्यामध्ये वसूल होणार आहेत. तुमचं जे कष्ट आहे तर ते त्याच्यामध्ये निघणार आहे. आणि आता सीझन आहे त्याच्यामुळे आणि आपल्या आसपास आपले शेजारी म्हणा, मैत्रीण म्हणा, आपले जे कोणी जवळचे असतील तर ते लोक नक्कीच तुमच्याकडून घेणार. आणि जे हँडमेड असतं तर ते ब्रँडेड असतं, म्हणजे त्याला क्वालिटी असते, ते टिकाऊ असतं. आपण स्वतः हाताने बनवलं असतं, त्याच्यामुळे बनवताना आपण कुठेही चूक करणार नाही हे आपल्याला माहिती असतं. मजबूतीकडे आपण जास्त लक्ष देतो आणि जे मशीनचं वर्क असतं तर ते मजबूतीकडे लक्ष देत नसतं. असं नाही म्हणू शकत लक्ष देत नसतं, परंतु मशीनचं वर्क हे आपल्या हाताच्या वर्कसारखं नसतं, त्याच्यामुळे नक्कीच हे आपल्याकडून राख्या सेल होतील आणि तुम्ही ह्या रक्षाबंधनला हा बिझनेस सुरू करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी म्हणजे स्वतःच्या भावासाठी देखील अशा राख्या छान छान बनवू शकता. खूप सुंदर दिसतात, अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि लहान मुलांना तर खूप छान आवडतील अशी मला अपेक्षा आहे आणि खरंच आवडतील ह्या, कारण ह्या राख्या आहेतच तेवढ्या छान. आणि जो कॉटनचा दोरा आहे त्याच्याऐवजी तुम्ही लोकरचा देखील वापर करू शकता. लोकर थोडीशी याच्यापेक्षा जाड राहते, त्याच्यामुळे ओवताना थोडासा त्रास होऊ शकतो. मग त्याला काय करावं लागेल, आपल्याला मोठे मणी वापरावे लागतील जर लोकर आपण वापरली तर. येथे मी मो मोत्यांचा देखील वापर करत आहे. मोती माझ्याकडे होते जे की आपण गळ्यातल्यांसाठी वगैरे वापरतो, नथीसाठी वगैरे वापरतो. आपल्या चॅनलवरती भरपूर असे हँडमेड ज्वेलरीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. छान छान आहेत जे की मी स्वतः बनवले आहेत आणि व्यवस्थित मराठीमध्ये क्लिअर एकदम छोट्या छोट्या टिप्सने समजून देखील सांगितलेलं आहे आणि भरपूर मैत्रिणींचा छान प्रतिसाद आहे. तर असा सपोर्ट राहू द्या. तुमच्या कमेंट देखील खूप छान छान येतात, त्याच्यामुळे मला काम करायला आणखी प्रोत्साहन मिळते, खूप छान वाटतं. आणखी नवीन काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करते मी. बघू शकताय खूप सुंदर तुम्हाला बोलत बोलत माझ्या राख्या होत आहेत. आणि माझी अपेक्षा आहे जे तुम्ही माझे बघून ज्वेलरीज बनवता तर त्या ज्वेलरीचे फोटो नक्कीच माझ्यासोबत शेअर करत जावा. एका ताईने त्यांनी नथ बनवली होती त्या तर त्याचा फोटो माझ्याशी शेअर केला होता, मला देखील खूप छान वाटलं. आणि त्या ताई म्हटल्या thank you, मी तुमचं व्हिडिओ बघून नथ बनवायला शिकले आणि तर ती नथ ते फक्त बनवायलाच नाही शिकले तर नथ सेल करायला देखील शिकले. तर त्यांचा कॉल आला होता, त्यांनी व्यवस्थित माझ्याशी बोलले आणि संपूर्ण माहिती घेतली, तर त्या ताईंचे पण धन्यवाद. हे बघू शकताय. आणि असंच व्हिडिओ बघत राहावा, सपोर्ट करत राहावा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. मनापासून धन्यवाद. तर हे बघा अशा पद्धतीने राख्या बनवते आणि सगळ्यात छोटीशी छान अशी राखी तयार आहे. येथे बघा मी दोन्ही टोक एकत्र जोडत आहे आणि जो मध्यभाग आहे तर तो व्यवस्थित घेते आणि त्याच्यानंतर गाठी मारून घेते. गाठ मारणं हे एकदम सोपं आहे, तुम्ही बघा फक्त व्हिडिओमध्ये मी कसं गाठ मारत आहे. सुरुवातीला एका बोटामध्ये राऊंड घे करून घेतला आणि नंतर जो पदर आहे तर तो राऊंडच्या मधून काढला आणि गाठ मारली. गाठ ही एकदम मण्यांच्या जवळ नेऊन मारलेली आहे, त्यामुळे काय होईल, मणी जास्त सरकणार नाहीत.
तर बघू शकता तुम्हाला बोलत बोलत भरपूर अशा राख्या बनवून झालेल्या आहेत आणि खूप सुंदर राख्या बनवून झालेल्या आहेत. तर याच्यातली तुम्हाला कोणती राखी आवडली तर नक्की सांगा आणि तुम्ही ह्या राख्या ऑर्डर देखील करू शकता. अगदी फक्त वीस रुपयांना एक राखी आहे आणि जर तुम्ही एक डझन राख्या घेतल्या तर एक डझन तुम्हाला फक्त शंभर रुपयाला ह्या राख्या बसणार आहेत. तर त्याच्यासाठी नंबर आहे शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून या राख्या ऑर्डर करू शकता. फक्त वीस रुपयाला एक आणि एक डझन घेतल्या तर फक्त आणि फक्त शंभर रुपयाला एक डझन राख्या असणार आहेत. तर बघू शकता खूप सुंदर आहेत, मला तर खूप आवडल्या. मधला जो मणी आहे तो एकदम मोठा खूप छान दिसत आहे. आणि जेव्हा आपण स्वतः बनवतो काहीतरी तर त्याचा आनंद खरंच खूप मोठा असतो. हे बघा, तुम्हाला मी संपूर्ण डिझाईन जवळून दाखवते म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल कोणती डिझाईन छान वाटते किंवा कसं कॉम्बिनेशन घ्यायचं, काय घ्यायचं. मी याच्यामध्ये संपूर्ण डिझाईन चेंज केली, परंतु येथे तुम्ही एक गोष्ट नोटीस करू शकता, जे ड्रॉप शेपचे मणी आहेत तर ते मी शक्यतो शेवटीच राहतील असे केले.